मित्रांनो, तुम्ही थॉमस अल्वा एडिसनचं नाव ऐकलंय. थॉमस अल्वा एडिसन हा एक महान शास्त्रज्ञ, ज्यांनी bulb चा शोध लावला. त्यांनी हजारदा प्रयोग केले आणि हजाराव्या वेळेस bulb बनविण्यामध्ये ते यशस्वी झाले, सक्सेस झाले. एडिशन यांनी रात्रंदिवस मेहनत करून त्यांनी bulb बनविला आणि तो bulb आता प्रदर्शनाकरिता कॉन्फरन्स हॉलमध्ये ठेवायचा होता. आणि म्हणून थॉमस अल्वा एडिसन यांनी काय केलं की त्यांच्यासोबत काम करणारा 13-14 वर्षाचा मुलगा जो होता त्या मुलाच्या हातात त्यांनी तो bulb दिला. तो मुलगा तो bulb हातात घेऊन कॉन्फरन्स हॉलच्या दिशेने निघाला, पण तो bulb त्याच्या हातातून पडला आणि फुटला. तो मुलगा घाबरला. तो मुलगा घाबरला तेव्हा एडिसन यांनी त्या मुलाला म्हटलं की बेटा, तू घाबरू नकोस, मी लगेच दुसरा bulb बनवतो. आणि असं म्हणून त्यांनी त्याला धीर दिला. त्यांनी परत रात्रभर जागरण केलं आणि दुसरा bulb बनवला. प्रदर्शनीच्या काही तास अगोदर तो bulb कॉन्फरन्स हॉलमध्ये ठेवण्यासाठी ज्या मुलाने तो bulb फोडला होता त्याच्याच हातामध्ये तो bulb पुन्हा दिला. तेव्हा एडिसनचे सहकारी एडिसनला म्हणाले की एडिसन, तू हे काय करतोस? अरे, प्रदर्शनीला काही तास शिल्लक असताना ज्या मुलाने पूर्वीचा bulb फोडला त्याच मुलाच्या हातामध्ये हा bulb हॉलमध्ये ठेवण्यासाठी देतोस. तेव्हा एडिसन आपल्या सहकारी मित्राला म्हणाले, बघ मित्रा, मला माहिती आहे त्या मुलाने काल प्रदर्शनीमध्ये ठेवण्याचा bulb फोडला व आता मी रात्रभर मेहनत करून बनवलेला bulb पुन्हा फोडला तर मी तो अजून बनवून घेईल. एडिसन म्हणाले, परंतु त्या मुलाच्या मनाला धक्का बसला, त्याचं मन तुटलं, तर त्याचं मन मला जोडता येणार नाही. नेहमी करता त्याच्या मनात ही गोष्ट घट्ट करून बसेल. फक्त त्याचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी मी त्याच्यावर विश्वास ठेवला आहे. आणि म्हणून मित्रांनो, भीती घालवण्यासाठी आणि आत्मविश्वास मिळवण्यासाठी प्रत्यक्ष कृती करणं अत्यंत आवश्यक असते. प्रत्यक्ष कृती करा. प्रत्यक्ष कृती केल्याने आपला आत्मविश्वास वाढतो. भय कुठल्याही प्रकारचा जो असेल ना, तर भय कुठल्याही प्रकारचा असो तो एक मानसिक रोग आहे, हे लक्षात घ्या. स्वामी विवेकानंदाचे एक वाक्य आहे, "Weakness is the sign of death." आणि म्हणून तुम्हाला कुठल्याही प्रकारची भीती घालवण्यासाठी कृती करणं अत्यंत गरजेचं आहे. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती.